नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळालं, इकडे काव्या आणि पार्थ दोघेजणं म्हणत असतात. तेव्हा पार्थ म्हणतो की त्या वकिलांचा कॉल आला होता. तर मग लगेचच काव्या म्हणते, हो मग सांगून द्यायचं ना आम्ही येतोय म्हणून, आम्ही येऊ. तेवढ्यात पार्थ म्हणतो, म्हणजे तुम्हाला पण डिवॉर्स हवा आहे का? असं बोलल्यानंतर काव्या आता प्रश्नचिन्हात पडते आणि शांतच बसते. आता तिचं उत्तर काय असेल हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. नंतर इकडे जीवा आणि नंदिनी दोघे पण बोलत असतात. तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनी तुला माहिती आहे का, मी माझ्या आयुष्यात एकच चूक केली, तिचा आता मला खूपच पश्चाताप होत आहे, ती म्हणजे आजीचा विकलेला हार. आणि मग हे सगळं ऐकल्यावर नंदिनीला खूपच वाईट वाटतं. ती म्हणते, जीवा मी तो हार तुम्हाला परत मिळवून दाखवणार, बघा तुम्ही. आणि नंतर इकडे मानिनी काकूंशी ती बोलत असते. तेव्हा मानिनी काकू तिला म्हणतात, हो हो तू घेशील, करशील सगळं नीट. तर हा आहे आजचा पुढील भाग. धन्यवाद.